नमस्कार मंडळी, प्रसादाचा शिरा कोणाकोणाला बनवायला येत नाही? जर येत नसेल तर अजिबात टेन्शन घेऊ नका. चला हा व्हिडिओ बघा, नक्की तुम्हाला जमेल. अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये मऊसूत असा सव्वा किलोप्रमाणे शिऱ्याचा प्रसाद बनवणार आहे. चला मग पटापट बनवायला घेऊया. आता इथे शिऱ्याचे सामान घेतलेलं काय काय घेतले बघूया. चला, सव्वा किलो रवा घेतलेला आहे, दीड लिटर दूध घेतलेलं आहे आणि दीड लिटर पाणी घेणार आहे. पाण्याचं प्रमाण आणि दुधाचं प्रमाण थोडं सव्वा किलोपेक्षा जास्त घेणार आहे. शिरा थोडासा मऊ होतो म्हणून दूध तापायला ठेवून देते. शिरा आपलं भाजूसपर्यंत रवा दूध तापायला ठेवून देते. रवा फक्त सुक्का असा नॉर्मल भाजून घ्यायचा आहे. पहिल्यांदा अगोदर तूप थोडंसं किंचित तूप टाकायचं आणि असाच भाजून घ्यायचा थोडंसं लालसर होईसपर्यंत. इथे मी सव्वा किलो रवा, सव्वा किलो गूळ, गूळ थोडासा सव्वा किलोपेक्षा कमी टाकणार. तुम्हाला जर सव्वा किलो पाहिजे असेल तर सव्वा किलो टाका. सव्वा किलो गूळ आणि शंभर ग्राम बदाम, शंभर ग्राम काजू, साठ साठ ग्राम चारोळी घेतलेली आहे आणि एक दहा बारा वेलची. तुपामध्ये मात्र काही कमीपणा करू नका बरं का. तुपा तूप मात्र सव्वा किलोच घ्या. शिरा चवीला मात्र तुम्ही भाजताय कसं त्याच्यावर आहे बरं का. बारीक गॅस, मिडियम गॅस करूनच रवा भाजून घ्यायचा आहे. एकदम जास्त मोठा गॅस करून भाजला तर थोडासा करपट वास येतो, त्यामुळे मिडियम गॅस करूनच रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. जवळजवळ सव्वा किलोचा रवा भाजण्यासाठी अर्धा पाऊण तास लागतो. असा तर मी अर्धा तास भाजून घेतला, तर अर्धा तासापेक्षा जास्त म्हणाल तरी चालेल. असा भाजून घेतला, बारीक गॅस करूनच भाजून घेतला होता. त्याच्यानंतर तुपामध्ये पण भाजायला वेळ पंधरा वीस मिनटं जातात तुपामध्ये, म्हणजे एक तास भाजण्यामध्ये जातो फक्त भाजण्यामध्ये. आणि तुम्ही जेवढं छान बारीक गॅस करून भाजताल तेवढाच शिरा चवीला छान लागतो. आता आपला रवा भाजूसपर्यंत इकडे केळी सोलून घेतली आहेत. मीडियम एकदम मोठी नाही त्यामुळे मी नऊ केळी घेतलेली आहेत. एकदम मोठी असले तरी सहा घेतली तरी चालतील. आता मी जरा बारकीच होती केळी म्हणून नऊ केळी घेतलेली आहेत. सव्वा किलोला नऊ केळी बरोबर आहेत. मोठी असली तर सहा घ्या. केळी बारीक चिरून घेतली, रवा भाजून बाजूला ठेवून दिला. पातेल्यामध्ये सव्वा किलो तूप टाकलेलं आहे इथे बघा. आणि त्यामध्ये सगळ्यात अगोदर केळी टाकली बारीक चिरून. केळी पूर्ण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये, म्हणजे शिरा चार पाच दिवस म्हणाल तर आठ दिवस म्हणाल तर टिकतो. असं वरती तुम्ही दोन दिवस जर ठेवलं तर शिऱ्याला काही नाही, फक्त केळी तुम्ही जास्त भाजलात तर केळी थोडीशी कच्ची राहिली की शिरा आपला खराब होतो. म्हणून केळी छान असं भाजून घ्यायचं, पूर्ण विगरून जातात बघा, इतकं छान एकदम फुलतात पण ते. केळी भाजायला पण दहा मिनटं लागतात, दहा बारा मिनटं लागतात तुपामध्ये. ते मोठा गॅस करूनच भाजलेला आहे चांगलं व्यवस्थित. थोडंसं चुकून एक मोठं राहिलं तर म्हणून ते पण आपलं कालत्याने बारीक करून घेतलं. चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आपले केळी भाजलेलं कसं समजा केळी फुलतात असे, त्यामुळे ते लगेच ओळखता का आता के केळी कशी आपली फुललेले आहेत ते थोडंसं जाड जाड झालेले दिसतात, मग समजायचं की आपली केळी भाजलेली आहे चांगली व्यवस्थित. केळी आपली बऱ्यापैकी पूर्ण भाजलेली आहेत म्हणजे बघा इथे.
भाजलेत ना, दिसतात की नाही सांगा फुललेले. आता त्याच भाजलेल्या केळीमध्ये चारोळी टाकली, साठ सत्तर ग्राम चारोळी असेल ही. काजू आणि बदाम टाकले, शंभर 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 ग्राम आहेत ते. चेचून घेतलेले आहेत मी, मी काही चिरून घेतलेलं नाही, डायरेक्ट चेचून घेतले. एक एकामध्ये दोन तीन चार भाग करून घेतलेले आहेत डायरेक्ट. आणि हे पण थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्याच्यावर केळी आणि जरा भाजली जातात, खवट नाही लागत. एखादा दाणा जर खवट वगैरे असेल तर मी तसं का साफ केलेलं आहे, साफ करून घ्या. आता दुधामध्ये केसर टाकून मी दूध गरम करायला, केसर असेल तर टाका, नसेल तरी चालेल, गरम करायला ठेवलं होतं. आता त्यामध्ये रवा टाकून घेतला काजू बदाम भाजल्यानंतर. आता हे भाजल्यानंतर परत वीस मिनटं भाजून घ्यायचं आहे, पंधरा ते वीस मिनटं पाहिजे. कलर ह्याचा पूर्ण थोडासा लालसर व्हायला पाहिजे. बघा असं भाजून घ्यायचं आहे पूर्ण व्यवस्थित. रवा आपला तुपामध्ये फुलून येतो. असा लालसर झाला ना, मगाशी बघा कसा पांढरा होता, आता लालसर झालेला आहे. एलदोडे टाकलेले आहेत मी. अजून एक पाच मिनटं भाजून घ्यायचं. आपला प्रसादाचा शिरा हा भाजण्यावरच आहे बरं का मंडळी. जितका छान भाजू तितकं छान चवीला आपला प्रसादाचा शिरा चवीला छान होतो. आपल्या एका साईडला दूध उकळलेलं आहे, दूध आणि पाणी. प्रसादाचा शिरा हा फक्त दुधामध्ये नाही करायचा, डाय थोडंसं पाणी पाहिजेच त्यामध्ये, कारण पाणी तुम्ही टाकला तर शिरा फुलून येतो. इथे बघा मी दीड लिटर दूध आणि दीड लिटर पाणी टाकलेलं आहे. थोडंसं पाणी जास्त झालं तरी काय हरकत नाही, शोषून छान असा शिरा फुलतो आपला. तेव्हा थोडं थोडं करून मी शिऱ्यामध्ये दूध आणि पाणी टाकलेलं आहे उकळलं, कारण एकदम टाकल्यानंतर हातावर येतं, म्हणून थोडं टाकून व्यवस्थित कालवून घेतलं. परत हे आटल्यानंतर परत उरल्याला ते टाकून घेतलेलं आहे. उरल्याला टाकून घेऊन एक पाच मिनटं झाकून ठेवलं होतं. आता गूळ बारीक चिरून घेतलेला आहे मी किसून. त्यानंतर परत गूळ टाकून व्यवस्थित सगळं एकत्र करून परत एक शिऱ्यामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करून एक दहा मिनटं बारीक गॅस करून झाकून ठेवायचा. एकदम बारीक गॅस करायचा आहे, पूर्ण विर विरघळून जातो गूळ. गुळाचं जरा पाणी सुटतं नंतर पूर्ण व्यवस्थित गुळाचं पाणी आटून जातं झाकून ठेवल्यामुळं. बारीक गॅस करून आटवून गुळाचं पाणी पूर्ण आटलेलं आहे बघा. इथे अजिबात तुम्हाला कुठेही गुळाचं पाणी दिसणार, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी ह्या वेळेला थोडंसं गुळाचं प्रमाण कमी टाकलेलं आहे, म्हणजे सव्वा किलोला थोडंसं कमी टाकलं, एक खडा एक अडीचशे ग्राममधलं सव्वाशे ग्राम कमी केलेलं आहे बस. इथे बघा सगळं मिक्स झालं. आता मस्त अशी तुळस आमची उमललेली आहे. तुळशीची पानं घेतली, अशी वर ठेवून दिली आपली, प्रसादाचा शिरा आहे म्हणून. आणि परत एक पाच सात मिनटं झाकून ठेवलेलं, गॅस बंद केला, पाच सात मिनटं झाकून ठेवलं. आता मस्त असा बाप्पाला आपल्या निवद घेऊन जायचं आहे. आजचा निवद हा माझ्याकडे आहे म्हणून आमच्या बाप्पासाठी निवद घेऊन जाणार आहे मी. तुम्हाला दाखवतेच मी. मंडळी कमेंट करून सांगा शिरा आपला कसा बनलेला आहे, मऊसूत अगदी शिरा बनलेला की नाही सांगा, मला जमला की नाही तेही कमेंट करून सांगा. चला आता पटकन आकार आणि झटकन लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करून हजेरी लावून सांगा. आणि या खायला तर चला दर्शनाला आमच्या बाप्पाच्या.